हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आज सकाळपासून ना मस्त इथं सांगलीमध्ये आलेलो थोडं कामासाठी आणि त्याकरता आम्ही इथे छान शॉपिंग वगैरे सगळं केलो. आता आम्ही काहीतरी खाणार होतो आणि खाण्यासाठी आम्ही म्हणजे असं फिरत होतो, तर हॉटेलमध्ये वगैरे आम्ही जाऊ शकलो असतो, पण हॉटेलमध्ये नको असं करतात ना, ते मला म्हणजे छान वाटलं. इथं खूप गर्दी पण होती, त्यासाठी मी आता इथे एका भैयाकडे आलेलो आहोत. तर तिथे आम्ही आता मस्त एक फक्त वडा खाऊन जाणार होतो, पण आम्ही 2 प्लेट वडा खाल्ले मी आणि 2 प्लेट मी ते काय वडा सांबर आणि डोसा सांबर वगैरे खाल्लो आम्ही. माझी सिस्टर पण आली, ती पण 2-2 घेतली आणि मी पण 2-2 प्लेट घेतले. इतकं छान झाले की तुम्ही पण इथे सांगलीमध्ये इथे मी इथं तानाजी चौकमध्ये आलेला आहे आणि इथं हनुमान सेंटर म्हणून एक साऊथ इंडियन हनुमान डोसा सेंटर म्हणून असं आहे. तर इथं इडली वगैरे भेटतात, इडली डोसा आणि वडा वगैरे सगळं भेटतात. आम्ही आत्ता जस्ट खाल्लो, इतके छान टेस्टी आहेत ना की इथं खूप गर्दी पण होती. इतकं उशीर आम्ही बसून बसून वेट करून आम्ही इथं म्हणजे वेट केल्यानंतरच आम्हाला इथं भेटलं. तेवढं छान हे त्यांनी केलेले आहेत. त्या भैयांचे मी तुम्हाला परिचय करून देते. ते किती वर्ष झाले ते गाडा ठेवलेत आणि त्यांना किती ह्याचा फायदा वगैरे आहे ते तुम्हाला मी ते सांगतात. हॅलो भैया.
हां.
हाय, या भैयांकडून आता आम्ही डोसा खाल्लो आणि वडा खाल्लो. आम्ही फक्त एक एक प्लेट खाणार होतो, पण दोन दोन प्लेट खाल्लो, कारण तेवढे टेस्टी त्यांनी केलेले आहेत. त्यासाठी त्यांनी अजून काय काय व्हरायटी करतात ते त्यांनी सांगतात, ऐकून घ्या. काय काय करता भैया अजून?
आणि स्प्रिंग डोसा, लोणी डोसा आहे, उत्तप्पा आहे, पालक पनीर आहे, चीज स्प्रिंग आहे.
ओके, हो, खरंच इथला टेस्ट पण एकदम भारी आहे. आणि आम्ही ह्या भागात आले ते फर्स्ट टाइमच. आणि हा तानाजी चौकमधला हनुमान सेंटर, हनुमान डोसा सेंटर आहे.
हनुमान डोसा.
तर इथे येऊन सांगलीकरांनी किंवा आणि कोणत्या पण भागातले येऊन इथे डोसा म्हणजे जे काही आता व्हरायटी सांगितले ते सगळे डिश इथं आहेत, तर येऊन खावा आणि ह्यांना पण सपोर्ट करा आणि माझ्या पण यूट्यूबला सपोर्ट करा. Thank you. Hello friends, आता आम्ही आलेलो आहे तर ज्यूस सेंटरला. आता मी हा मँगो फ्लेवरचा ज्यूस घेतलेला आहे. तर इथे भरपूर व्हरायटी ज्यूस मिळतात सांगलीमध्ये. संभाजी चौकाच्या इकडं पुढं तो कोणता आहे हा चौक, हा चौक मला ओळखीच नाही किंवा मला माहीत नाही. तर इथे आहे किस्मत ज्यूस, हा ज्यूस सेंटर आहे. तर इथं एकदम छान करतात. आता मी पायनॅपल ज्यूस पिले. तर इथे आहे किस्मत ज्यूस, हा ज्यूस सेंटर आहे. तर इथं एकदम छान करतात. आता मी पायनॅपल ज्यूस पिले, तर त्यासाठी मी सांगते. तर या इथं येऊन एकदा टेस्ट करून बघा आणि मस्त आहे, मस्त करतात.
आम्ही डोसा सांबर आणि वडा सांबर वगैरे हनुमान डोसा सेंटरमध्ये खाऊन आल्यानंतर आम्हाला ज्यूस प्यावंसं वाटलं, तर आम्ही ते ज्यूस सेंटर शोधत होतो. तर हा पण त्याच भागातला आहे आणि इतकं छान ज्यूस आहे ना, तर मी एक 3-4 फ्लेवर तरी इथे ज्यूस पिले. आणि तसं प्राईस पण कमीच आहे. तर या तुम्ही इथे सांगलीमध्ये नक्की ज्यूस प्या, एकदम बेस्ट टेस्टी ज्यूस आहे. कारण मी खूप सेंटर फिरून फिरून हा सेंटर म्हणजे सगळ्या सेंटरमध्ये टेस्ट करत आलो आम्ही, तर ह्या सेंटरमधला ज्यूस टेस्ट तर एकदम भारी होता. तर तुम्ही इथे सांगलीमध्ये आला तर इथे येऊन नक्की तुम्ही ज्यूस पिऊन जावा. चला तर आता मी निघालो. आता काय आहे ना, सांगलीमध्ये शॉपिंग झाला, सगळं मस्त फूडी आयटम्स वगैरे सगळं खाणं झालं, फिरणं झालं आणि ते सगळं झाल्यानंतर आम्ही निघालो आता रिटर्न जतला. आणि तिथे काय झालं ना, माझा एक दात खूप दुखत होता माझा. तर मी आता 3 वेळा ट्रीटमेंट घेऊन गेले आणि काय झालं ना, माझा हा एक दातमधला एक थोडासा साईड असं कट करून गेलेला आहे, तर मला जेवता पण येत नाही ना. मग त्यासाठी काय केले मी, जतमध्ये तांबोळी येथे मी डेंटल हॉस्पिटलमध्ये मी दाखवलं. तर काय झालं ना, तर एक दात माझं जे मी अन्न म्हणजे असं चघळते ना, तोच पूर्ण शेवटचा दात आहे ना असं पूर्ण कट करून गेला आहे. तर ते कट करून जाऊन एक आठवडा तरी झाला, मला जेवता पण नाही आलं. मग शेवटी काय केलं, गोळे औषध सगळं झाल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला जायचं ठरवलं. मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं डॉक्टर्स बोलले तर हा तुम्हाला काही ट्रीटमेंट असं वरून केलं तर काय चालणार नाही, तर तुम्हाला हा दुसरा दात बसवायला पाहिजे. सिमेंट जर घातला तरी पण तो लवकर निघून जाणार, त्यासाठी कलर सेम दात बसवतात ना, तर ते बोलले डॉक्टर असं काहीतरी तुम्ही असं सेट तो दात घालून घ्या, नाही तर तुम्हाला खूप त्रास होईल, म्हणजे खूप डीपली तो तुम्हाला पेन सुरू होणार आणि जेवता पण येणार नाही.
किंवा असा दाताचा
तर मी बोलले बरं ठीक आहे म्हणून काय केलो, तर एक 3 वेळा तरी ते रूट कॅनल ते दात क्लिनिंगसाठी जावं लागतं. तर मी आता ॲक्च्युली मला तो ट्रीटमेंटचा इन्फेक्शन झाल्या कारणाने मी आता 4 वेळा ते ड्रेसिंगसाठी गेले. आता त्याच्यानंतर परत आता या असं बोलले, तर आम्ही आता सांगलीहून डायरेक्ट जतमध्ये तांबोळी हॉस्पिटलला, डेंटल हॉस्पिटलला चाललेलं आहे. तर तिथे गेल्यानंतर काय होईल ते मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते.
इथे हॉस्पिटलमध्ये यायला आम्हाला खूप लेट झाला, म्हणजे नाईट 7 o'clock असं काहीतरी झालेलं. मग तेवढ्या ते डॉक्टर ते त्यांच्या म्हणजे घरी वगैरे गेले होते. मग त्यांना कॉल केलो तर परत आम्हाला यायला होत नाही वगैरे म्हणताना मग ते ठीक आहे म्हणून त्यांनी आलेत. तर खूप उशिरा म्हणजे तिथे इथं पण एक हाफ अन आवर आम्ही वेट केलो. त्याच्यानंतर मग ते डॉक्टर आले, ते ट्रीटमेंट झालं, दात पण बसवलेत आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो आमच्या. आयुषी पण घरी काय काय करते ते पण कळत नाही, कारण ती काय आहे ना आहे मम्मी आहे, अजून एक सिस्टर्स वगैरे आहे, सगळे छोटे तिचे फ्रेंड्स वगैरे आहेत. पण कसं आहे ना, आम्ही फुल डे तिला सोडून कधी जास्त कुठं गेलेलो नाही, तिला घेऊनच जात होतो. पण आता अनिवार्य होतं या कामासाठी आम्हाला तिला सोडून जावंसं झालं. मग आता ती घरी आल्यानंतर ती काहीतरी रडेल वगैरे असं असं वाटलं, पण नाही, ती नाही रडली. आम्ही टोपी वगैरे दिलेलो, खाऊ दिलो, तर ती मस्त ते घेऊन खेळू लागली. तर तेच मला खूप बरं वाटलं, नाही तर ती परत काय रडेल वगैरे असं वाटलं, पण नाही, तिला कसं आहे ना घरी फुल तिला खेळवत वगैरे होते फुल डे. तर okay, thank you, bye guys.
ನನ್ನ ಉಸಿರಾಣೆ, ನನ್ನ ಜಗ ನೀನೆ.